नमस्कार श्रोते हो, Shravya Katha मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, Shravya Katha मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या पोलीस तपास कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक वेगळी पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे जुगनू अशोक. रात्रीचे 12:30 वाजून गेले होते. डिलाईल रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या पिरामल मिलमधील तिसरी पाळी नुकतीच सुरू झालेली होती. या मिलमधील शेकडो कामगार आपापल्या साच्यांवर काम करत होते. या लहान मोठ्या साच्यांचा आवाज मिलभर पसरत होता. मिलच्या पटांगणात बाहेर पिरामल मिलचे वॉचमन आपली रात्रीची गस्त घालत होते. त्या मिलची सारी जबाबदारी या वॉचमन मंडळींवर अधिक होती. या मिलचा एक वॉचमन श्री लक्ष्मण यशवंत हरचेकर हा त्या मिलच्या गोदामापाशी आपली गस्त घालत होता. या गोदामाच्या मागच्या बाजूला मिलची भिंत होती. ही भिंत जवळजवळ 10 फूट उंच होती. या भिंतीच्या कडेकडेने लक्ष्मण वॉचमन आपल्या हातातील बॅटरीचा झोत सर्वत्र फेकत फेऱ्या मारत होता. लक्ष्मणच्या हातात एक लहानशी काठी देखील होती. ही काठी जमिनीवर आपटत लक्ष्मण पुढे पुढे जात होता. लक्ष्मणने आपली एक चक्कर पूर्ण केली आणि तो पुन्हा मागे वळून गोदामापाशी आला. गोदामाजवळ येताच लक्ष्मण जागच्या जागी थबकला आणि तो कसला तरी कानोसा घेऊ लागला. गोदामाच्या आतून त्याला कसली तरी खुडबुड ऐकू येत होती. त्यानं गोदामाच्या दाराकडे पाहिलं. ते दार अगदीच थोडेसे उघडण्यात आले होते. लक्ष्मण समजून चुकला की आतमध्ये कोणीतरी चोर शिरलेला असावा. तो लगेच सावध झाला आणि आपल्या हातातील काठीची मूठ घट्ट करून तो गोदामाच्या दरवाजापाशी दबा धरून बसला. लक्ष्मण अशा ठिकाणी दबा धरून बसला होता की तिथून गोदामाचं दार त्याला स्पष्टपणे दिसत होतं. लक्ष्मण श्वास रोखून दाराकडे पाहत होता. पाहता पाहता लक्ष्मणला दिसू लागले की दार हळूहळू उघडले जात आहे. आता लक्ष्मण अधिक सावध झाला. गोदामाचे दार अधिक उघडले गेले आणि त्यातून एक आकृती दबकत बाहेर येत होती. लक्ष्मणने नीट पाहिले, त्या दारातून एक पोरसवदा मुलगा बाहेर पडत होता. त्या मुलाच्या हातात कापडाचे एकूण 3 गठ्ठे होते. या गठ्ठ्यांचं ओझं कसंबसं सांभाळत तो मुलगा त्या गोदामाच्या मागच्या बाजूस जात होता. त्या मुलाची पाठ वळताच लक्ष्मण आपल्या जागेवरून उठला आणि तो अजिबात आवाज न करता वेगानं त्या मुलापाशी आला. एव्हाना तो मुलगा त्या गोदामाच्या मागे असलेल्या एका पिंपापाशी येऊन पोहोचला होता. त्या मुलानं या पिंपावर आपल्या हातातील तिन्ही गठ्ठे ठेवले आणि तो स्वतः त्या पिंपावर चढणार इतक्यात लक्ष्मणनं आपल्या हातातील टॉर्चचा झोत त्या मुलाच्या अंगावर फेकला आणि ओरडला, "ए ठहरव!" लक्ष्मण एवढं ओरडून थांबला नाही. त्याने आपल्या हातातील काठीचा फटका त्या मुलाच्या हातावर मारला आणि टॉर्च खाली ठेवून त्या मुलाला एका हाताने घट्ट धरून ठेवले.
लक्ष्मणच्या काठीचा एक फटका बसताच तो मुलगा रडू ओरडू लागला आणि त्याही परिस्थितीत तो निसटण्याचा प्रयत्न करत होता. परंतु लक्ष्मणने त्याला आणखीन एक फटका मारून गप्प केले आणि आपल्याजवळची शिटी जोरात फुंकली. या शिटीचा आवाज ऐकताच त्या मिलचे इतर काही वॉचमन धावत तिथे आले आणि त्यांनी त्या मुलाला मिलच्या सेक्युरिटी ऑफिसमध्ये आणून डिलाईल रोड पोलीस स्टेशनला फोन केला. एव्हाना रात्रीचा 1 वाजला होता आणि डिलाईल रोड पोलीस स्टेशनात त्यावेळी सब इन्स्पेक्टर गर्जे यांची ड्युटी सुरू होती. पिरामल मिलमधून टेलिफोन येताच गर्जे बाहेर जीपमध्ये बसले आणि दोघा शिपायांना बरोबर घेऊन ते मिलमध्ये येऊन हजर झाले. लक्ष्मणने ज्या मुलाला आपल्या मिलमध्ये चोरी करून पळून जात असताना धरले होते त्या मुलाचं नाव होतं प्रकाश. प्रकाश जेमतेम 16 वर्षाचा मुलगा होता. तो ज्या दिवशी धरला गेला त्या दिवशी तारीख होती 13 जुलै 1975. मिलच्या सेक्युरिटी ऑफिसात पोलिसांना पाहताच प्रकाश रडू लागला. पोलिसांना पाहून तो भयभीत झाला होता. गर्जेंनी प्रकाशला ताब्यात घेतले आणि ते त्याची पुढील चौकशी करू लागले. गर्जे आणि लक्ष्मण प्रकाशला बरोबर घेऊन प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन पोहोचले. प्रकाशने मिलमध्ये कसा प्रवेश केला आणि आत आल्यावर तो गोदामात कसा शिरला हे गर्जेंना जाणून घ्यायचे होते. मिलचे जे गोदाम होते त्या गोदामामागची भिंत जवळजवळ 10 फूट उंचीची होती. या भिंतीपाशी प्रकाशनं 4.5 फूट उंचीचं एक पिंप ठेवलं होतं. या पिंपामुळे भिंतीची उंची 5.5 फूट होत होती आणि दोन्ही हात वर करून या भिंतीचा कट्टा सहज गाठता येत होता. प्रकाश या पिंपावर उभे राहून चोरलेले गट्टे पलीकडे फेकणार होता आणि नंतर भिंतीवर उभा राहून तो पलीकडे उडी मारणार होता. 10 फुटांवरून खाली उडी मारल्यामुळे प्रकाशचे पाय निश्चितच तुटणार नव्हते. परंतु प्रश्न असा होता की प्रकाश बाहेरून 10 फुटाची भिंत चढून कसा काय आत आला? प्रकाश अगदी सहजपणे आत आला होता. या भिंतीच्या मागे नारायण मिलचा परिसर होता. या परिसरात एक लहानशी बाग होती. ही बाग त्या परिसरातील लोकांखेरीज आणखीन कोणालाही माहीत नव्हती. ही बाग जमिनीपासून जवळजवळ 5 फूट उंच होती आणि याच बागेला लागून पिरामिलची भिंत होती. प्रकाश या बागेतून भिंतीवर चढला होता. या बागेमुळे त्या भिंतीची उंची आपोआप 5 फुटाने कमी झाली होती. प्रकाशने भिंतीवरून आतल्या पिंपावर उडी मारली आणि अशा मार्गाने तो मिलमध्ये शिरला होता. आता प्रश्न असा होता की जर प्रकाशने भिंतीवरून आतल्या पिंपावर उडी मारली होती तर ते पिंप अगोदरच तिथे कोणी ठेवले? गोदामाचे दार प्रकाशने कसे उघडले? प्रकाश या दोन्ही प्रश्नांची उत्तरं देऊ शकला नाही. तो फक्त एवढंच म्हणाला, ते पिंप अशोकनं तिथे ठेवले होते आणि गोदामाचे दारही त्यानेच उघडले होते. गर्जे समजून चुकले की हाऊस ब्रेकिंग करणाऱ्या एका टोळीतील एक जण आपल्या ताब्यात सापडलाय. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि कापडाचे तिन्ही गट्टे आपल्या ताब्यात घेऊन ते प्रकाशसह आपल्या पोलीस स्टेशनात आले.
दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता डिलाईल रोड पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर सदानंद परब पोलीस स्टेशनात आले. परब पोलीस स्टेशनात येताच गर्जेंनी प्रकाशला त्यांच्यासमोर उभं केलं आणि आदल्या रात्रीचा सारा प्रकार त्यांनी परबना सांगितला. परबनी प्रकाशला नीट न्याहाळून पाहिलं आणि त्याला प्रश्न विचारायला सुरुवात केली. डिलाईल रोड पोलीस स्टेशनात यापूर्वी चोरीच्या काही तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. त्या तक्रारींबरोबर कदाचित या प्रकाशचा संबंध असण्याची शक्यता होती. या प्रश्नोत्तरात प्रकाश परबना म्हणाला, हे पिंप अशोकनंच तिथे ठेवलं होतं. अशोकनी आणि त्याच्या मित्रांनी 8-10 दिवसांपूर्वी त्या गोदामातून बराच माल बाहेर काढलाय साहेब, पण मी त्यांच्याबरोबर तेव्हा नव्हतो. ही माहिती सांगत असताना प्रकाश रडू लागला आणि रडत रडता तो पुढे म्हणाला, या लोकांनी चोरी केली म्हणून मलाही चोरी करण्याचा मोह झाला साहेब. यापूर्वी मी कधी चोरी केली नव्हती. काल प्रथमच चोरी केली आणि पहिल्या चोरीत मी पकडला गेलो. ते लोक भिंतीवरून उड्या मारून आत जायचे हे मला माहीत होतं आणि म्हणूनच मी पण उडी मारून आत गेलो होतो. जुगनूनं गोदामाचं दार कसं उघडलं ते मला माहीत नाही. हा जुगनू कोण? तोच अशोक. त्याला सगळे लोक जुगनू अशोक या नावानेच ओळखतात. प्रकाशने परबना या जुगनू अशोकची माहिती दिली आणि त्याच्या साथीदारांची माहिती पुरवली. अशोकच्या साथीदारांची नावं अशी होती: मधुकर, मनोहर आणि रामचंद्र. आणि हे सर्वजण नारायण मिलच्या परिसरातच राहतात असं प्रकाशनं परबना सांगितलं. परबने ताबडतोब ही सगळी टोळी पकडण्याचा निर्णय आपल्या मनाशी घेतला आणि त्यांनी आपले सहाय्यक अधिकारी सब इन्स्पेक्टर बडे यांना आपल्या केबिनमध्ये बोलवले. बडे हे डिलाईल रोड पोलीस स्टेशनचे डिटेक्शन ऑफिसर होते. परबनी प्रकाशला त्यांच्या हवाली केले आणि त्यांना योग्य त्या सूचना देऊन पुढील तपास करण्याचा आदेश दिला. प्रकाश आता डिलाईल रोड पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन स्टाफच्या ताब्यात आला होता आणि बडे, परब आणि डिलाईल रोड पोलीस स्टेशनचे असिस्टंट इन्स्पेक्टर कोंडलकर यांच्या मार्गदर्शनाखाली आता तपास सुरू झाला. प्रकाशने अशोक आणि त्याच्या साथीदारांची माहिती दिलेली होतीच. या माहितीच्या आधारे बडे त्याच दिवशी रात्री नारायण मिलच्या परिसरात येऊन पोहोचले. आपल्या डिटेक्शन स्टाफला बडेंनी योग्य त्या सूचना देऊन ठेवल्या होत्या. अशोक, मनोहर, मधुकर किंवा रामचंद्र यापैकी कोणीतरी आपल्याला सापडेल अशी आशा त्यांना वाटत होती. परंतु 13 आणि 14 तारखेला रात्रभर वॉच ठेवूनही यापैकी कोणीही बडेंच्या हाती लागले नाही. 15 तारखेला रात्री मात्र बडेंच्या हाती अचानक मनोहर लागला. मनोहर पिरामल मिलजवळ संशयास्पद अवस्थेत फिरत असताना बडेंनी त्याला पकडले. मनोहरला पोलीस चौकीत आणून बडेंनी ताबडतोब त्याची चौकशी सुरू केली. तेव्हा मनोहरने आपण 8-10 दिवसांपूर्वी अशोकबरोबर मिलमध्ये चोरी केल्याचे कबूल केले.
मनोहरच्या या कबुली जबाबामुळे प्रकाशने दिलेली माहिती आपोआप खरी ठरली होती. 8-10 दिवसांपूर्वी अशोकनं आपल्या टोळीसह पिरामल मिलमध्ये भिंतीवरून उडी मारून प्रवेश केला होता आणि मिलच्या गोदामातून त्याने कापडांची 8 बंडले बाहेर काढली होती. अशोक मिलमध्ये चोरी करणार हे प्रकाशला माहीत होते. मात्र प्रकाश त्यावेळी या टोळीमध्ये सामील झालेला नव्हता. तो फक्त लांबूनच या लोकांच्या हालचाली पाहत होता आणि जेव्हा अशोक 8 बंडलं काढण्यात यशस्वी झाला तेव्हाच प्रकाश आपली पहिली चोरी करण्यासाठी पिरामल मिलमध्ये उतरला होता. अशोकनं मिलमधून जी 8 बंडलं बाहेर काढली होती ती त्यानं मिल जवळील एका मारवाड्यास विकली. बडेंनी दुसऱ्या दिवशी सकाळी मनोहरला आपल्या ताब्यात घेतले आणि त्या मारवाड्याची पेढी गाठली. जवळजवळ 5,000 रुपयांची ती बंडलं अशोकनं केवळ 800 रुपयांना त्या मारवाड्यास विकली होती. ही सारी बंडलं बडेंनी पंचनामा करून ताब्यात घेतली. या प्रकरणात आश्चर्याची गोष्ट अशी होती की आपल्या मिलमध्ये चोरी झाली आहे आणि गोदामातून 8 बंडलं बाहेर काढण्यात आली आहेत याची मिलच्या सेक्युरिटी अधिकाऱ्यांना काहीच कल्पना नव्हती. बडेंनी जेव्हा ही सारी बंडलं त्यांच्यासमोर ठेवली तेव्हा मिलचे अधिकारी चकित झाले. या प्रकरणात बडेंनी मिलचा चोरीस गेलेला माल अगोदर परत मिळवला आणि नंतर मिलची तक्रार नोंदवून घेतली. या टोळीचा सूत्रधार अशोक हाती सापडणं आवश्यक होतं. तो हाती सापडल्यानंतर कदाचित आणखीन काही प्रकरणं उजेडात येण्याची शक्यता होती. अशोकचे इतर साथीदार रामचंद्र आणि मधुकर हेही बडेंच्या डिटेक्शन स्टाफला एका पाठोपाठ सापडले, परंतु अशोक काही सापडत नव्हता. बडेंनी आपल्या ताब्यात असलेल्या या आरोपींजवळ अशोकची चौकशी करताच तो गुजरातला निघून गेला आहे आणि तिथल्या एका काठेवाडी मुलीबरोबर तो लग्न करणार आहे अशी त्यांना माहिती मिळाली. अर्थात असं अशोक आपल्या साथीदारांना म्हणाला होता. त्यामुळे ही माहिती निश्चितपणे खरी असेल असं सांगता येत नव्हतं. बरं, अशोक गुजरातला कुठे गेला आहे हे त्याच्या साथीदारांना माहीत नव्हतं. बडेंनी नारायण मिलच्या परिसरात अशोकची गुप्त चौकशी करताच तो मालाडजवळील मढ गावात राहतो अशी माहिती त्यांना मिळाली. या माहितीचा धागा पकडून बडेंनी अधिक चौकशी करताच त्यांना मढमधील अशोक राहत असलेल्या झोपडीचा पत्ता समजला. अशोक मढला एका पादऱ्याच्या झोपडीत राहत होता. ही माहिती समजताच बडे आपल्या स्टाफसह दिनांक 17 रोजी रात्री 2 वाजता एका खाजगी मोटारीनं मढला पोचले आणि अर्ध्या पाऊण तासातच त्यांनी अशोक राहत असलेली झोपडी शोधून काढली. त्या झोपडीचे दार सताड उघडे होते आणि झोपडीच्या आत बाहेर बरीच माणसं झोपली होती. अशोक झोपडी बाहेरच झोपलेला होता. तो झोपेत असताना बडेंनी त्याच्या हाताला बेड्या अडकवल्या आणि नंतर त्याला झोपेतून उठवले. अशोक जागा झाला तेव्हा आपल्या भोवती पोलिसांचा वेढा पाहताच तो गांगरला, पण त्याही परिस्थितीत तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. आपल्या हातात बेड्या आहेत ही गोष्ट त्याला नंतर समजली होती.
हाऊस ब्रेकिंग टोळीचा सूत्रधार अशोक हाती पडताच बडे एकदम खुश झाले आणि ते त्याला बरोबर घेऊन मोठ्या समाधानानं मुंबईला परतले. अशोक हाती लागताच इन्स्पेक्टर परब आणि असिस्टंट इन्स्पेक्टर कोंडलकर आणि स्वतः बडे अधिक उत्साहाने अशोकची चौकशी करू लागले. आता बरीच प्रकरणं उजेडात येण्याची शक्यता होती आणि अशी अनेक प्रकरणं उजेडात आली देखील. अशोकनं डिलाईल रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक चोऱ्या केल्या होत्या. त्याने सर्वात मोठी चोरी फर्ग्युसन रोड येथे असलेल्या पोद्दार प्रोसेस कंपनीत केली होती. एक दिवस या कंपनीचं गोदाम फोडून अशोकनं या गोदामातून जवळजवळ 110 प्रिंटेड साड्या बाहेर काढल्या होत्या आणि त्यातील काही साड्या त्याने आपल्याच घराजवळील एका मारवाड्याला विकल्या. या साड्यांपैकी काही साड्या ज्या आपल्या वाटणीला आल्या होत्या त्या रामचंद्र आणि मधुकरने आपल्या घरीच ठेवून दिल्या होत्या. या चोरीच्या वेळी अशोक बरोबर मनोहर नव्हता, त्यामुळे त्याला या प्रकरणाची माहीत नव्हती. परंतु रामचंद्र आणि मधुकर कदाचित ही गोष्ट पोलिसांना समजणार नाही असं समजून गप्प बसले होते. पण जेव्हा अशोकनेच या गोष्टीची कबुली दिली तेव्हा बडेंनी या दोघांना पुन्हा धारेवर धरले. बडेंनी या सर्व साड्या पंचनामा करून पुढे आपल्या ताब्यात घेतल्या. परंतु जी गोष्ट पिरामल मिलच्या संदर्भात घडली होती तीच गोष्ट पोद्दार प्रोसेसच्या बाबतीतही घडली होती. आपल्या कंपनीच्या गोदामात चोरी झाली आहे याची काहीच कल्पना कंपनीच्या अधिकाऱ्यांना नव्हती. ही गोष्ट त्यांना समजली ती बडेंकडूनच. याही कंपनीचा चोरीस गेलेला माल बडेंनी अगोदर परत मिळवला आणि नंतर कंपनीची तक्रार त्यांनी लिहून घेतली. आता बडे अशोकची अगदी बारीकसारीक चौकशी करू लागले. डिलाईल रोड पोलीस स्टेशनात पूर्वी नोंदवलेली परंतु तपास न लागलेली चोरी प्रकरण उजेडात येऊ लागली. 16 जानेवारी 1975 रोजी अशोकनं केबल इंडस्ट्रीज इस्टेटमध्ये असलेल्या ब्रदर डिलक्स कंपनीमधून 2400 रुपये किमतीचा एक टायपरायटर चोरला होता. कंपनीच्या लंच टाईममध्ये ऑफिसात शिरून त्याने हा टायपरायटर उचलला होता आणि अग्रवाल नावाच्या एका भैयाकडे हा टायपरायटर त्याने ठेवला होता. या टायपरायटर चोरीची तक्रार डिलाईल रोड पोलीस स्टेशनात त्याच दिवशी नोंदवण्यात आली होती. बडेंनी आपल्या स्टाफसह अशोकला बरोबर घेतले आणि अग्रवालचे घर गाठले. बेड्या घातलेल्या अशोकला पोलिसांबरोबर पाहताच अग्रवाल बेशुद्ध पडायचा बाकी राहिला आणि त्यानं केवळ टायपरायटरच नव्हे तर टायपरायटर बरोबर एक ट्रान्झिस्टर, एक रेडिओ, घड्याळ, tape recorder, camera, record player, wrist watch एवढ्या वस्तू बडेंसमोर ठेवल्या. आता या एवढ्या वस्तू कोणाच्या, अशोकने या वस्तू कुठून चोरल्या आणि यातील किती तक्रारदारांनी तक्रारी नोंदवल्या आहेत असे प्रश्न उभे राहिले. बडेंनी या साऱ्या वस्तू पंचनामा करून आपल्या ताब्यात घेतल्या आणि ते पुढील चौकशीस लागले. अग्रवालकडून जो ट्रान्झिस्टर बडेंना मिळाला होता तो अशोकनं दिनांक 25 फेब्रुवारी 1975 रोजी A to Z industries estate मधून चोरलेला होता. या इंडस्ट्री इस्टेटमध्ये पंजाबी घसीटाराम हलवाई याचे देखील गोदाम होते. या गोदामाचा जो नोकर होता त्या मोहनगिरीचा हा ट्रान्झिस्टर होता.
अशोकनं एक दिवस दुपारी संधी साधून हा ट्रान्झिस्टर आणि रोख पैसे पळवले होते. मोहनगिरीने आपल्या या चोरीची तक्रार डिलाईल रोड पोलीस स्टेशनकडे त्याच दिवशी नोंदवली होती. त्याच तक्रारीतील हा ट्रान्झिस्टर होता. अग्रवालजवळ दुसरा रेडिओ जो सापडला होता तो अशोकनं दिनांक 18 जून 1975 रोजी श्रीराम मिल समोर असलेले कपड्याचे एक दुकान फोडून पळवला होता. या दुकानातून त्याने 4 साड्या आणि रोख 50 रुपये पण पळवले होते. ही तक्रार देखील नोंदवण्यात आलेली होती. बडेंना या तक्रारीतील रेडिओ परत मिळाला होता, परंतु साड्या मिळू शकल्या नाहीत. त्या साड्या अशोकनं रस्त्यावरच विकलेल्या होत्या. अशोकने दुसरा ट्रान्झिस्टर केबल इंडस्ट्रीज इस्टेटमधून संधी साधून चोरलेला होता. ही चोरी त्यानं 12 फेब्रुवारी 1975 रोजी केली होती. ज्याचा ट्रान्झिस्टर चोरीस गेला होता त्याच्या लक्षात ही चोरी आली होती, परंतु त्याने तक्रार पोलिसांकडे नोंदवली नव्हती. ही तक्रार बडेंनी ट्रान्झिस्टर ताब्यात घेतल्यानंतर लिहून घेतली. अशोकने सेनापती बापट मार्गावर असलेल्या बोराचाळीत पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या श्री दिनेश पांचाळ यांचे घड्याळ चोरले होते, परंतु पांचाळांनी ही तक्रार नोंदवली नव्हती. त्यांची ही तक्रार बडेंनी नंतर लिहून घेतली. दिनांक 11 जुलै 1975 रोजी अशोकनं A to Z industries इस्टेटमधून मध्यरात्री एक टेप रेकॉर्डर चोरलेला होता. हा टेप रेकॉर्डर 700 रुपये किमतीचा होता आणि या टेप रेकॉर्डरचे मालक होते श्री गुणवंतराय मेहता. अशोक मध्यरात्री बिल्डिंगच्या पाईपाला धरून वर चढला होता आणि त्याने ही चोरी केली होती, परंतु आपला टेप रेकॉर्डर चोरीस गेला आहे याची श्री मेहता यांना काहीच कल्पना नव्हती. बडेंनी जेव्हा त्यांना टेप रेकॉर्डर दाखवला तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. बडेंनी त्यांची तक्रार नंतर नोंदवून घेतली. अग्रवालकडे बडेंना जो कॅमेरा मिळाला होता तो अशोकनं दिनांक 10 फेब्रुवारी 1975 रोजी जेल रोड येथे असलेल्या राज फोटो स्टुडिओतून चोरलेला होता. हा फोटो स्टुडिओ एका बैठ्या चाळीत होता आणि या स्टुडिओची कौलं काढून अशोक आत उतरलेला होता. या चोरीची तक्रार रीतसर नोंदवण्यात आली होती. या जेल रोड असलेल्या सुनील टेलर्समधून फिलिप्स कंपनीचा रेकॉर्ड प्लेअर पळवला होता. तसेच अशोककडे एक रिस्ट वॉच आणि एक इलेक्ट्रिक शेविंग मशीन होते, परंतु ती चोरी त्यांनी कधी केली हे अशोक काही सांगू शकत नव्हता. A to Z industry डिस्ट्रिक्टच्या प्रांगणात उभ्या असलेल्या मोटारीतून या दोन्ही वस्तू अशोकनं उचलल्या होत्या एवढं त्याला आठवत होतं. बडे प्रयत्न करूनही त्या वस्तूच्या मालकास गाठू शकले नाही. अग्रवालकडे सापडलेल्या वस्तूंचे मालक सापडल्यानंतर त्यांच्या तक्रारी नोंदवल्यानंतर परब आणि बडे अशोककडे आणखीन काही चौकशी करू लागले. तेव्हा अशोकच्या आणखीन 2 चोऱ्या उजेडास आल्या. डिलाईल रोड येथे असलेल्या पुनावाला चाळीत राहणाऱ्या प्रकाश आंगोळे या नावाच्या एका इसमाचे घड्याळ आणि ट्रान्झिस्टर अशोकने पळवले होते. ही चोरी त्याने भर सकाळीच केली होती. या चोरीची तक्रार प्रकाशने पोलिसांकडे नोंदवली होती. या चोरीतील ट्रान्झिस्टर अशोकनं एका वॉचमनला विकला. हा ट्रान्झिस्टर बडेंनी त्या वॉचमनकडून परत मिळवला आणि त्याचा रितसर जबाब घेतला. प्रकाशचे घड्याळ अशोकनं रस्त्यातच कोणाला तरी विकलेले होते. याच अशोकनं दिनांक 14 ऑक्टोबर 1974 रोजी रात्री खुद्द केबल इंडस्ट्रीज इस्टेटच्या गोदामात चोरी केली होती. या गोदामात तो मोठ्या कल्पकतेने शिरला होता. या गोदामातील दूषित हवा बाहेर जाण्यासाठी गोदामात एक विशिष्ट प्रकारचा पंखा, एक्झॉस्ट फॅन बसवण्यात येणार होता. या पंख्याचे एक्झिट होल ही भिंतीला पाडण्यात आले होते. पंखा बसवायचा तेवढा राहिला होता. अशोकनं या भिंतीला पाडलेल्या गोलाकार भोकातून आत शिरला, त्यावरून तो किती चपळ आणि धाडसी होता याची कल्पना येईल. परंतु या गोदामात त्याला एक घड्याळाखेरीज आणखीन काही सापडलं नव्हतं. ते घड्याळ त्याने पिरामल मिलच्या एका टाइमकीपरला विकले होते. बडेंनी हेही घड्याळ त्या टाइम कीपरकडून परत मिळवले. अशा तऱ्हेने या टोळीच्या सर्व चोऱ्या उजेडात आणल्यानंतर या टोळीविरुद्ध दादर कोर्टात आरोपपत्र सादर करण्यात आलं आणि सन्माननीय न्यायमूर्ती श्री देशमुख यांच्यासमोर हा खटला सुनावणीस निघाला. बडेंनी या खटल्यासाठी आवश्यक तो पुरावा जमवलेला होता. हा सारा पुरावा ग्राह्य मानून न्यायमूर्तींनी सर्व टोळी दोषी ठरवली आणि या टोळीला निरनिराळ्या शिक्षा दिल्या. या टोळीतील आरोपी मधुकर हा प्रथमच या गुन्ह्यात अडकला होता आणि अशोकबरोबर त्याने फक्त एका चोरीत भाग घेतला होता, म्हणून त्याला चांगल्या वर्तणुकीच्या बॉन्डवर सोडून देण्यात आले. प्रकाश हा 16 वर्षाचा मुलगा होता, त्यामुळे 3 वर्षासाठी त्याची रवानगी कोल्हापूर येथील बाल गुन्हेगार सुधार संस्थेत करण्यात आली. आरोपी मनोहर आणि रामचंद्र या दोघांना 4 महिन्यांची शिक्षा झाली. यात रामचंद्र याचा पूर्वीचा एक जुना दाखला असल्यामुळे त्याला विशेष शिक्षेनंतर मुंबईतून तडीपार करण्याचे आदेश देण्यात आले आणि जुगनू अशोक विरुद्ध एकूण 12 खटले चालवण्यात आले आणि त्याला 4 वर्षाची शिक्षा देण्यात आली. याखेरीज इलेक्ट्रिक शेविंग मशीन आणि रिस्टवॉच हा चोरीचा माल जवळ बाळगल्याबद्दल त्याला 2-2 महिने अधिक शिक्षा देण्यात आली. शिवाय अशोक शिक्षा भोगून तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्याला मुंबईतून 2 वर्ष तडीपार करण्याचे आदेश देण्यात आले. या अशोकचा जो थोडासा इतिहास उपलब्ध आहे तो असा. अशोक ज्या वस्तीत राहत होता तिथला तो बादशाह होता. त्याने स्वतःला जुगनू अशी पदवी लावून घेतली होती. सुप्रसिद्ध सिने अभिनेता धर्मेंद्र याची भूमिका ती एका धाडसी चोराची भूमिका असलेला जुगनू हा चित्रपट त्याला पाहिलेला होता आणि या जुगनूसारख्याच चोऱ्या आपणही कराव्यात असं ठरवून हा जुगनू अशोक चोऱ्या करू लागला.
अशोक त्याच्या वस्तीत जुगनू अशोक या नावानेच ओळखला जात असे. या अशोकने एक कुत्राही पाळलेला होता. या कुत्र्यावर त्याचे भलतेच प्रेम होते. हा कुत्रा जेव्हा मेला तेव्हा कुत्र्याला अशोकनं सन्मानानं माटी तर दिलीच, शिवाय त्या कुत्र्याचे 11वे, 12वे आणि 13वी त्याने पार पाडले. या तिन्ही दिवशी त्यानं आपल्या वस्तीतील अनेकांना दारू पाजून जेवणही खाऊ घातले. परंतु त्यांच्या बाबतीत त्यांच्या वस्तीत चमकणारा हा जुगनू असेल? जुगनू अखेर तुरुंगाच्या वजनदार गजाआड गेलाच. पडद्यावर धर्मेंद्रने केलेल्या अफाट चोऱ्या आणि आपण प्रत्यक्ष केलेल्या चोऱ्या यात फरक असतो ही गोष्ट जुगनू अशोकला माहीत नव्हती, हेच दुर्भाग्य.